स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. यंदा जे निवडणूक झाली होती, आमदार आधीचे जे आमदार होते सुनील केदार, त्यांचा एक गड होतो इथे आणि त्या गडाचे चकनाचूर केला आशिष देशमुखने. काय सांगा?
सावनेर शहरात आमदार आशिष बाबू देशमुख यांनी जो सावनेर शहरात आणि सावनेर विधानसभा पूर्ण जो प्रचार केला, आशिष बाबू इथं आल्यानंतर सावनेर शहरात शहरात त्या विधानसभेत पूर्ण कामाचा कामाची सुरुवात केली आणि हर हर गावात हर हर शहरात त्यांनी जिथेही काम रुकले असेल किंवा करायचे आहे नवीन हे सँक्शन केले. तर साहेब आल्यानंतर भरपूर इथं सावनेर शहरात काम सुरुवात झाली.
समिती सभा होती, साधारण सभा, त्या सभेमध्ये रवींद्रजी चिखले जे सभापती आहेत त्यांनी आरोप लावला की तहसील ऑफिसमध्ये एक आता दलाल बसत आहे, भाजपाचे दलाल बसत आहे आणि तिथे जे वर्चस्व होतं आता केदार गुटांचं, केदार साहेबांचं, तिथं आता तो चकनाचूर झाला. काय सांगा?
सावनेर तहसीलमध्ये जे ज्यांनी आरोप लावला असेल का भाजपाचे दलाल बसत नाही, भाजपाचे दलाल बसत नाही. ते कोणते काम असतं तहसील ऑफिसला त्या त्या कामासाठी जाते आणि काम झालं का ते आपल्या कामात लागते. असे काही दलाल म्हणून तिथं बसत नाही कोणी, भारतीय जनता पार्टीचे कोणी.
स्टेज बसले. कोणत्याही कामासाठी तहसील ऑफिसला आता पैसे लागतात. या आधी जेव्हा केदारांचं इथे वर्चस्व होतं तेव्हा म्हणजे एक भीती होती, तिथे कोणी दलाल बसत नव्हता, पैसे लागत नव्हते. त्याच्यावर आपण काय प्रतिक्रिया?
कोणत्याच कामासाठी सावनेर तहसील ऑफिसला पैसे लागत नाही. आता साधारण माणूस बी डायरेक्ट कोणी ऑफिसरपाशी जाऊन भेट देऊ शकते. याच्या आधी तिथे जे बी बसत होते तर एकतर्फे राज असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची त्या कोणतेच काम होत नव्हते. आता जो बी गरीब कार्यकर्ता असो, साधा साधारण कार्यकर्ता असला तो तिथे ऑफिसरला तहसीलदार एस डी ओ साहेबांना डायरेक्ट भेटून काम करतो.
शेतकऱ्यांची समस्या म्हटलं की शेतकऱ्यांचे फायदा नसते, शेतकऱ्यांच्या मालाला भाव हा भेटत नाही, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही याच्याबद्दल हर गावात हर गावात पानंद रस्ते जे होते होते नाही रस्ते याच्या आधी पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि महसूल मंत्री यांनी आता हर विधानसभेत पूर्ण महाराष्ट्रात पानंद रस्त्याच्या सुळसुळाट लावला आहे आणि जिथे अडचण असली पानंद रस्त्याला ते तहसीलदार आणि एस डी ओ साहेबांना ऑर्डर देऊन अतिक्रमण काढून पानंद रस्ते होऊन राहते. त्यामुळे आता त्यामुळे हे पानंद रस्ते क्लिअर झाल्यानंतर शेतकरी मा-, माल काढण्यास, कोणताही माल लावण्यास सुरुवात करेल, तर त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले सोपं जाईल.
अ, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे, त्या नुकसान भरपाई अ, मिळत नाही आहे असा विरोध विरोधी पार्टीचा आरोप आहे. हे जेव्हापासून भाजपा सरकार बसली आहे फक्त फक्त त्यांनी आश्वासन दिलं आहे. त्याचा काय
अवकाळी पावसामुळे जे पीक विमा काढलेला आहे कास्तकारांनी आणि स-, तहसीलदार एम पी साहेबांनी यांनी सर्वे चालू आहे. सर्वे झाल्यानंतर अवकाळी पावसाचा जे बी आहे मुआवजा तो मिळेल.
येणाऱ्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि या निवडणुकांमध्ये आपण पण आपले दावेदारी आहे आणि संभावित उमेदवार म्हणून आहे. अ, काय आपलं अ, समोरचं पाऊल राहील, कशा प्रकारे या निवडणुकीत आपण एजेंडा घेऊन उभे राहणार?
सावनेर शहरात आम्ही जिल्हा अध्यक्ष मनोहरजी कुमार आहे आणि संघटक, अ, संघटक मंत्री जे आहे आमचे संघटक जे काम करते डॉक्टर राजूजी पोद्दार साहेब, डी पी सी सदस्य यांच्या आदेशाने आम्ही सावनेर शहरात भरभराटीने जे बी काम असेल ते काम करू. त्या, त्या, त्यांच्या आदेशाने आम्हाला भरपूर कामही निधी मिळून राहिली, त्यामुळे आम्ही काम करू आणि सावनेर शहराचा विकास करू चांगल्या तऱ्हेने. आणि मनोहरभाऊ कुमारे जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांच्याही जे जेव्हापासून पार्टीत प्रवेश घेतला त्या तेव्हापासून सावनेर, सावनेर विधानसभेत चांगला विकासाची भरभराट चालू झाली.
अ, आधी जेव्हा केदारजी होते तेव्हाचे आता जे आशिष देशमुख जे आले त्याच्यात आता काय फरक आहे, काय सांगाल?
आशिष देशमुख साहेब आल्यानंतर जे काम सुरू झाले सावनेर विधानसभेत, याच्या आधी जे कामाचे अडथळे होते, आता साहेब आल्यानंतर जे बी काम अडथळ अडथळले होते ते सुरुवात झाली. आता सावनेर शहरासाठी सरकारी हॉस्पिटल, कोर्ट आणला तहसील ऑफिसच्या बाजूला आणि या हायवे रोड जो मधातून शासन केला साहेबांनी आणि नवीन सर-, सरकारी हॉस्पिटल आणि नवीन जी निधी दिली सावनेर शहराला त्याच्यामुळे आणि ग्रामीणलाही निधी देऊन राहिले साहेब, हर गावाला ते पी एस सी सँक्शन केली, त्याच्यामुळे साहेबाचे, साहेबाची खुशीची, साहेबासाठी लोकांची विधानसभेत सगळ्यांची खुशीची लहर आहे.
किती उमेदवार आपण या निवडणुकीमध्ये लढवणार आहोत भाजपाकडून?
आम्ही तेवीस उमेदवार आणि एक अध्यक्ष असे चोवीस लढणार.
जसं आता राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजपा हे तिन्ही मिळून आहे, तर यावेळेस काय वाटतंय आपला तिन्ही गट मिळून यावेळेस इथे निवडणूक लढणार का?
आम्ही भाजपा, भाजपा चिन्हावर, कमळ या चिन्हावर पूर्ण एकतर्फी निवडणूक लढू.